नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती लवकरच आपल्याला एक नवा कोरा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. या कार्यक्रमामध्ये नक्की काय असणार आहे पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीचे सर्व कलाकार सध्या एका नवीन कार्यक्रमाचे प्रमोशन करताना दिसत आहे. या नव्या कार्यक्रमाचे सिट्टी वाजली रे असे असणार आहे. हा कार्यक्रम झी मराठीचा चल भावा सिटीत तसेच कलर्स मराठीवरील बिग बॉस या कार्यक्रमासारखा असल्याचं बोललं जात आहे. या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे कलाकार पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाहाचे सर्व अभिनेते व अभिनेत्री सध्या या कार्यक्रमाचे प्रमोशन करताना दिसत आहे. हा कार्यक्रम पूर्णपणे कसा असणार आहे याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तसंच या कार्यक्रमामध्ये कोणते कलाकार दिसणार, कोण सूत्रसंचालन करणार याबद्दलची माहिती स्टार प्रवाह वाहिनीने अजून तरी गुलदस्त्यातच ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाहावरील शिट्टी वाजली रे हा नवीन कार्यक्रम पाहाल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.